नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस पंकज लगेच चेकबुक आणि पेन हातात घेऊन येतो आणि म्हणतो, बाबा आता उशीर करू नका, आता पटकन सही करून टाका बरं. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो, पंकज म्हणतोय ना तशी पटकन सही करून द्या त्याला मोकळं करून. त्याच वेळेस आता सुधाकर लगेच पेन आणि ते चेकबुक हातात घेतात आणि त्यावर सही करणार. तेच लगेच सत्या बोलतो, अरे बाप एवढी का घाई करतोय, अजून लग्नाला खूप वेळ आहे, उगाच काही लपडा व्हायला नको, त्यामुळे ऐक माझं. तेव्हा आता पंकज आणि निरूपा सत्याकडे मात्र खूपच रागाने बघतात. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अरे त्याला कामासाठी हवेत ते पैसे, त्यामुळे सत्या प्लीज तू गप्प बैस. आता लगेच सुधाकर त्यावर सही करणार, पण मात्र पेन बंद पडलेला असतो. आता लगेच ते पंकजला बोलतात, अरे पंकज हा पेन तर बंद आहे. तेव्हा आता लगेच सत्या हसू लागतो आणि म्हणतो, वाह आजी बघ पेनसुद्धा बंद पडला आहे, त्याची पण इच्छा नाही आहे त्या चेकबुकवरती सही करण्याची. तेव्हा आता पंकज बोलतो, हो हे सगळं तुझ्यामुळे जातं आहे. तेव्हा पनोती आता इथे असल्यामुळे ही सही होऊच शकत नाही असे निरूपा म्हणत असते. तेव्हा लगेच आजी बोलते, ए त्याला पनोती म्हणते आणि तू काय रूपवती आहे का? आता मात्र सत्य हसू लागतो. तेव्हा निरूपा म्हणते, तो इथे असल्यानंतर काय काय करतो हे तुम्हाला कसं कळणार, तुम्ही तर तिकडं राहता ना, त्यामुळे हा ना पनोतीच आहे. तेव्हा पंकज बोलतो, बाद झालं तुमचं, मी दुसरा पेन घेऊन येतो, असे म्हणून तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा आजी लगेच म्हणते, थांब पंकज, कुठेही जाण्याची गरज नाही, यावर आज सही करू नको, उद्या शुभ दिवस आहे, कुलदेवतेला जायचे, त्यामुळे उद्या सही कर, उद्या चांगला दिवस आहे ना. तेव्हा त्या लगेच सुधाकर बोलतात, निरूपा तू पण चल ना आमच्याबरोबर उद्या कुलदेवतेला. तेव्हा निरूपा म्हणते, नाही, एका ठिकाणी सगळे जाऊन कसं जमेल, लग्न घर आहे ना, सगळी कामे पाहिली पाहिजे ना, मग मी इथे घरी राहून साड्यांची खरेदी करते. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, खरेदी, अरे बापरे. तेव्हा लगेच सुधाकर बोलतात, अगं पण आली असती कुलदेवतेला. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे कधी नव्हे ते निरूपा बरोबर बोलले, राहू दे तिला घरी, सगळी कामं व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, मी काय म्हणत होते, मी ना उद्या मीरा आणि तिच्या आईला पण साड्यांच्या खरेदीला बोलावून घेते, पंकज जाईल ना त्यांना आणायला. तेव्हा पंकज बोलतो, मी नाही नाही, मला वेळ नाही आहे, मला उद्या भरपूर काम आहे, त्यामुळे कुणाला कुलदेवतेला जायचं नाही तर कुठेही जा, या सत्याच्या रिक्षेत जा. तेव्हा लगेच आता पंकज रागानेच तिथून निघून जातो. तेव्हा सत्या बोलतो, अगं निरूपा तू का टेन्शन घेते, तुला शॉपिंगला जायचं आहे ना, मग मी घेऊन जाईल तुला उद्या. त्यानंतर इकडे मीरा आता फोनवरती आपली ऑर्डरी लिहून घेत असते. त्याच वेळेस आता लगेच इथे राज मोबाईल बघत असतो. तो आपल्या आईला ओरडत असतो, अगं आई पटकन मला काहीतरी खायला दे ना, मला खूप भूक लागली. त्याच वेळेस आता लगेच निरूपाचा मीराच्या मोबाईलवरती फोन येतो. मीराला वाटतं कोणीतरी ऑर्डर देण्यासाठीच कॉल केला आहे. तेव्हा मीरा बोलते, हा हा बोला, काय ऑर्डर आहे तुमची? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं मी तुझी सासू निरूपा बोलते, तुझी आई आहे का तिथे? तेव्हा मीरा बोलते, अहो तुम्ही आहात का, बरोबर देते मी आईजवळ. त्याच वेळेस आता लगेच मीरा आपल्या आईजवळ फोन देते. तेव्हा मीराची आई बोलते, हो हो बोला ना, मी लक्ष्मी बोलते, काय काम होतं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो साड्यांच्या खरेदी करायच्या आहेत ना, त्यामुळे मी उद्या तुम्हाला इथे बोलावते, उद्या मी वाट बघेल, नक्की या बरं का इकडे. तर मीराची आई म्हणते, हो पण साड्यांच्या खरेदीचं ते ते काही बोलणार तेच निरूपा म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला घ्यायला रिक्षा पाठवते, तुम्ही आवरून ठेवा आणि लवकर या, मी वाट बघेन, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा मात्र मीरा लगेच आपल्या आईला विचारू लागते, अगं आई काय झालं आहे? तर मीराची आई म्हणते, अगं मी उद्या तिकडे बोलवलं आहे साड्यांच्या खरेदीसाठी. तर आता मीराच्या आईला मात्र खूपच टेन्शन आलेले असते. त्यानंतर इथे त्या दिवशी राजला कॉलेजला जायला उशीर झालेला असतो. तेव्हा मधू बोलते, तुला काय सकाळी सकाळी लवकर उठून आवरता येत नाही का? आता बघ किती उशीर झाला आहे. तेव्हा लगेच राज बोलतो, तू नको टेन्शन घेऊ, मी रिक्षेने जातो पटकन. तेव्हा मधू बोलते, अरे बसने जा, 5 रुपयात जाशील तू पटकन. तेव्हा त्या लगेच खाली सत्याची रिक्षा मीरा आणि तिच्या आईला घ्यायला आलेली असते. तेव्हा तो लगेच मधूला आवाज देऊन सांगतो, आतमध्ये जाऊन सांग रिक्षा घ्यायला आले, चला पटकन. त्याच वेळेस राज खाली येतो आणि म्हणतो, मग पॅसेंजरला तयार व्हायला जरा टाईम लागणार आहे, त्यामुळे प्लीज मला तू कॉलेजपर्यंत सोडून ये ना. तेव्हा सत्या बोलतो, नाही जमणार मला. तेव्हा राज बोलतो, अरे तुझ्या मीटरचे पैसे देऊन टाकील. तेव्हा सत्या बोलतो, आता तर बिलकुल जमणार नाही, माझी रिक्षा फक्त घरच्यांसाठी असते. तेव्हा लगेच राज म्हणतो, फक्त घरच्यांसाठी? अरे बापरे, म्हणजे तू घरचा रिक्षेवाला आहे तर सगळे तुला घरी रिक्षेवाला रिक्षेवालाच म्हणत असतील, बाकी सगळे कसे सुटाबुटात राहतात ना, आणि तू असा लेबल लावून रिक्षावाला, कसं वाटतंय ते? आणि हो, त्यात घरचेच भाडे करतो म्हटल्यानंतर घरचे तुला पैसे पण देत असतील ना? देतात का? नाही ना? किती अवघड आहे रे तुझं. मात्र सत्या राजवरती ओरडत असतो. तेव्हा लगेच राज बोलतो, ए ओरडायचं नाही हा, नाहीतर पोलीस कंप्लेंट करेल. तेव्हा सत्या बोलतो, हो का, मग जा पोलिसामध्ये, कर ना कंप्लेंट, जा पटकन. तेव्हा लगेच राज म्हणतो, हा आपला एरिया आहे, सांगून ठेवतो. आता सत्या लगेच राजला बोलतो, ए आपली सांगली लय चांगली, पण फक्त सत्याचा नाद करायचा नाही हा, सांगून ठेवतो, माझ्या नादाला लागला ना बघ तुझं काय करेन ते. त्याच वेळेस मीरा मधू सर्वजण धावतच खाली येतात. तेव्हा लगेच राज बोलतो, मीराताई बघ ना गं, हा माणूस कसा आहे तो, मी फक्त याला बोललो की मला कॉलेजपर्यंत सोडू नये, तर मला म्हणाला जा तिकडे असं तसं, मला धावला आणि मला मारायला लागला. तेव्हा मीरा बोलते, माझ्या भावाला काही म्हणायचं नाही आहे. तेव्हा सत्या बोलतो, ए चोरट्या गप्प बैस, तुझ्यामुळे घरची काय परिस्थिती झाली विसरलास का तू? तेव्हा आता लगेच राज बोलतो, गप्प बैसा तू, सांगून ठेवतो, माझ्यावरती असं धावलेलं मी सहन करून घेणार नाही. तेव्हा मीराची आई बोलते, राज तू दुसरी एखादी रिक्षा बघून जा ना, तसंही आम्हाला उशीर होतोय. तेव्हा राज म्हणतो, हो हो जातो मी, तसं पण मला याच्या रिक्षात जायचंच नाही, पण याचं मी ऐकून घेणार नाही हा. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, चला. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो हो चला मग निघायचं ना, असे म्हणून आता सर्वजण इथे रिक्षेमध्ये बसून आता निरूपाच्या घरी निघालेले असतात. तर इकडे मात्र निरूपा वाटच बघत असते, कधी मीरा आणि तिची आई येईल म्हणजे कशी त्यांची चांगली जिरवता येईल. तेव्हा आता सत्या लगेच त्यांना आपल्या घरी घेऊन येतो. तेव्हा निरूपा दरवाजा उघडतेच बोलते, आले, बरं झालं, मी तुमचीच वाट बघत होते, या या या. आता मात्र घरात येताच मधू लगेच मीराला बोलते, अगं ताई तुझं घर किती मोठं आहे, अरे बापरे. तेव्हा लगेच मधू असे म्हणत असतानाच तिची आई म्हणते, बघ आपल्या राजकुमारीचा राजवाडा खूपच छान आहे ना. तेव्हा मीरा म्हणते, गप्प बसा, ते ऐकतील. तेव्हा निरूपा बोलते, काय मायलेकी काय कुजबूज चालली त्या तिघींमध्ये, इकडे या, इथे या, चला पटकन. तेव्हा त्या सत्या लगेच आतमध्ये जाणार, तेच निरूपा बोलते, ए तू कुठे चाललाय, इथे सगळ्या बायका आहेत ना, मग चल निघ तू इथून. आता मात्र मीराला व मीराच्या आईला खूप वाईट वाटतं सत्याला असं निघ म्हटल्यानंतर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही मला तसं नव्हतं म्हणायचं, इथे सगळ्या बायका आहे, साड्या खरेदी करायची, तोपर्यंत 2-3 भाडी करतील ना तो, म्हणून जा म्हटलं, जा निघ, 2-4 भाडे कर, असे खेकाळून बोलते आणि सत्या लगेच तिथून रागानेच बाहेर निघून जातो. तर आता लगेच निरूपा बोलते, या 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 बसा, हे बघा आमचा सोफा किती मऊ लुसलुशीत आहे, फॉरेनवरून कापूस आणलाय त्याच्यात, नाहीतर कसं ते झोपडपट्टीत गेल्यासारखं वाटतं सोफा नसल्यानंतर. आता मात्र निरूपा इथे प्रत्येक शब्दाला मीरा आणि तिच्या आईला टोमणे मारत असते. आता मात्र लगेच मीराची आई ते सोफ्यावरती बसते. तेव्हा निरूपा बोलते, आहे ना मऊ लुसलुशीत, चला मग उठा. तेव्हा मीराची आई उठून उभी राहते. तेव्हा मीरा मात्र त्यांच्याकडेच बघू लागते. तेव्हा निरूपा बोलते, नाही तसं नाही म्हणायचं मला, म्हणजे तुमच्या मुलीचं घर आहे ना हे आता, त्यामुळे सगळं घर दाखवते, हा फक्त हॉलच नाही आहे, अजून आतमध्ये भरपूर रूम आहे, चला मी किचन दाखवते. तेव्हा त्या निरूपा किचन दाखवते आणि म्हणते, हे बघा आमच्याकडं किती भारी किचन आहे, तुमचं कसं ते गजगजीत, तिथेच जेवायचं, तिथेच बनवायचं, तिथेच झोपायचं, शी बाई कसं जमेल तुम्हाला. आणि मीरा तुला हे घर सांभाळता येईल का लग्न झाल्यानंतर, एवढं मोठं घरात तू या खोलीतून त्या खोलीत जायलाच जमशील हो की नाही. तेव्हा त्या लगेच पंकजची रूम दाखवते आणि निरूपा बोलते, बघ मीरा पंकजची रूम किती मोठी, तुमच्या पूर्ण घरापेक्षा मोठी असेल ना, आणि ते बघ तिकडे AC लावलेला आहे बरं का, तुला तर ACची सवय पण नाही, मग लग्न झाल्यानंतर कसं करशील, अरे बापरे तुला हॉलमध्ये झोपावं लागेल. आता मात्र मीरा सर्वजण खूप शांत बसलेले असतात, पण मात्र मधुला निरूपाचा खूपच राग येत असतो, ती रागाने निरूपाकडे बघत असते. तेव्हा निरूपा बोलते, चला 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 आता बाहेर हॉलमध्ये जाऊ, आता तो साड्यावाला माणूस येईलच. मग आता लगेच निरूपा सोफ्यावरती बसते आणि त्या तिघीही जणी उभीच असतात. तेव्हा निरूपा बोलते, तुम्हाला ना सोफ्यावरती बसणं अवघडल्यासारखं होईल ना, त्यामुळे तुम्ही खालीच बसा, जा मीरा तिकडे चटया ठेवल्या, चटई घेऊन या, आथरा आणि खालीच बसा, तसंही साड्या बघायला खालीच बसावं लागेल ना. त्याच वेळेस आता मीरा लगेच चटई घेऊन येते, त्या तिघीही खाली बसतात. तेव्हा लगेच आता बेल वाजते. तेव्हा निरूपा म्हणते, जा मीरा कोणालाही बघून ये बरं, जा पटकन. आता मात्र मीरा कोणालाही ती बघते. तेव्हा लगेच ते साड्यावाले माणसे आलेले असतात. तेव्हा आता मीरा पुन्हा बसते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जा मीरा फ्रीजमधून पाणी घेऊन ये या लोकांसाठी, अगं फ्रीज उघडता येतं ना तुला. तेव्हा मीरा बोलते, हो हो एवढं जमतं मला. तर आता मीरा त्या लोकांसाठी पाणी घेऊन येते. मीराच्या आईला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण निरूपाने एकदम मोलकरणीसारखं मीराला कामाला लावलेलं असतं. मधुलाही तिचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता लगेच ती लोक बोलतात, चला चला आता साड्या दाखवतो, 10,000पासून दाखवतो हा, 10,000पर्यंत साड्या आणल्या आम्ही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं काय करताय, आधी आमचं घर बघा.
आमच्या सगळ्या वस्तू बघा आणि मग कामाला सुरुवात करूया ना. आणि फक्त 10,000पर्यंत? अहो, हिचे वडील आत्ताच रेल्वेखाली गेलेत. त्यांची खूप इच्छा होती हिचं धूमधडाक्यात थाटामाटात लग्न करण्याची. त्यामुळे कशी चांगली साडी घ्यावी लागेल ना, म्हणजे कसं त्यांच्या आत्म्याला शांती लागेल. आता मात्र मीराच्या आईला आणि मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता मीरा सर्वजण साड्या बघत असतात, पण मात्र निरूपाने खूपच महागाच्या साड्या सांगितलेल्या असतात. आता मात्र निरूपाने 40,000पर्यंतची साडी चॉईस केलेली असते. आता निरूपाला मीरा व मीराची आई ही साडी कशी घेऊन देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल येथे सत्या, सुधाकर आणि आजी मीराच्या घरी आलेले असतात. पण तोपर्यंत कुमारचे गुंड खाली मीरा आणि मीराच्या आईला पकडण्यासाठी आलेले असतात. तर आता गुंड फोन करून सुजित कुमारला सांगत असतो, आता ते दोघीच घरात आहे, लवकर या आणि बॉस आज काम तमाम करून टाकूया. तर आता सत्या आपल्या आजीला आणि बापाला घेऊन रिक्षातून घरी चाललेला असताना त्याला आरशात लगेच ते गुंड लपलेले दिसतात. आता मात्र सत्या पुन्हा येऊन मीराला सुजित कुमारच्या तावडीतून कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.